मगाशी आपण बोलताना एक अत्यंत सगळ्यांसाठी कुतूहलाचा विषय असा आहे की बावीस तारखेनंतर करश्रेणी ही बदलणार आहे, पण मग दुकानदारांकडे आधीपासूनच असलेल्या वस्तू कोणत्या दरानं मिळतील?
आता याच्यामध्ये कालच मेट्रोलॉजिकल लिगल मेट्रोलॉजिकल नोटिफिकेशन आलं की ज्या दुकानदारांकडे जो माल पडू नये, ज्याला आपण स्टॉक म्हणतो, त्याच्यावरच्या गोष्ट किमती म्हणजे एम आर पी ज्या छापलेल्या आहेत मॅन्युफॅक्चररनी त्या तर बदलता येणार नाहीत. तर त्यांनी काय सांगितलं आहे की पहिल्यांदा तुम्ही त्याच्यावरती लेबलं लावा आणि ही लेबलं जी ओरिजिनल किंमत आहे, आता समजा ओरिजिनल किंमत एकशे वीस आहे आणि रिवाईज किंमत एकशे बारा आहे, तर एकशे वीसच्या वरती एकशे बारा नाही लावायची, एकशे वीस पण दिसले पाहिजेत, एकशे बारा पण दिसले पाहिजेत.
हं, हं.
म्हणजे जो आठ रुपयाचा फरक पडला आहे हा गिरायकाला समजला पाहिजे.
हं, हं.
ही त्यांनी पहिली कंडिशन टाकली आहे. दुसरं त्यांनी असं सांगितलं आहे की त्यांचे जे मेन प्रॉडक्ट आहेत सगळे, त्या मेन प्रॉडक्टची चांगल्या पेपरमध्ये ॲडव्हर्टाइजमेंट त्यांनी दिली पाहिजे दोनदा, आणि या जी एस टीच्या फरकामुळे जो काही ग्राहकांचा फायदा होणार आहे तो त्यांनी प्रेसच्या थ्रू हा दाखवायला पाहिजे. हे बेसिक पहिलं प्रश्न आहे. दुसरं, गव्हर्मेंट आजकाल ए आयचा वापर भरपूर करते, तर त्या ए आयचा वापर करून मार्केट सर्वे ते इझिली करू शकतात आणि कुठचा माल हा कमी किमतीला विकला जात नाही आहे याचं इन्फॉर्मेशन ते फार इझिली काढू शकतील. आणि आपल्या फायनान्स मिनिस्टरनी याच्याबद्दल स्ट्रिक्ट ॲक्शन घेणार आणि त्याच्यावरती पेनल्टी आणि हे पण भरपूर लागेल हे सांग क्लिअर केलेलं आहे.
हं, हं.
तसंच आपण कन्झ्युमर प्रोटेक्शन ॲक्टखाली सुद्धा त्याच्यामध्ये जाऊ शकतो आणि गिऱ्हाईकाला त्याच्यामध्ये न्याय मिळू शकेल. तर ह्या सगळ्या जर का गोष्टी तुम्ही लक्षात घेतल्यात तर माझ्या मताने जर का ऑलरेडी जो स्टॉक आहे आणि हा स्टॉक डिसेंबरपर्यंतच अशा प्रकारे लेबल लावून विकू शकतील, डिसेंबरनंतर त्यांना नवीन पॅकेजिंगच द्यायला लागणार आहे, हे गव्हर्नमेंटनी क्लिअर.
म्हणजे उत्पादक झाले, ग्राहक.